मंडळी, ऋतू कोणताही असो, भजी म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा हा पदार्थ आणि घरात हमखास बनवलाच जातो. आज आपण बटाटा भजी थोड्या वेगळ्या चवीची बनवणार आहोत. पुरीसारखे टम्म फुललेले बटाटा भजी जी थंड झाल्यावरही अशीच फुललेली राहतात. बनवायला अगदी सोपी, खायला अतिशय चविष्ट. तीच तीच बटाटा भजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर या पद्धतीने एकदा जरूर ट्राय करा. चला मग बनवूया आजची ही झटपट तयार होणारी बटाटा भजीची recipe. त्यासाठी इथे मी तीन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटा भजी बनवताना शक्यतो मोठ्या आकाराचेच बटाटे घ्यावे. त्याची साल काढून ते पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर स्लायसर घ्यायचं आणि ही बटाट्याचे स्लाइस करून घ्यायचे, म्हणजे एकसारखे स्लाइस होतात. लहान मोठे किंवा जाड पातळ असे बटाट्याचे काप होत नाही, म्हणून शक्य असेल तर असं स्लायसर वापरा. तयार केलेले बटाट्याचे काप पाण्यामध्ये घालून ठेवायचे, म्हणजे ते काळसर होत नाही. आता स्टफिंग बनवायचं आहे तर इथे मी खलबत्ता घेतला. पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा यामध्ये मीठ घालून घ्यायचं. मीठ मात्र कमी घालायचं. खलबत्त्यामध्ये हलकंसं हे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर मिक्सरवरनं अगदी बारीक अशी पेस्टही करून घेऊ शकता, पण खलबत्त्यामध्ये हे कुटून घेतलं की हा फ्लेवर भजी खाताना छान लागतो. ही बघा, ही लसणाची चटणी तयार झाली आणि हीच आपण भजीमध्ये वापरणार आहोत. बटाट्याचे भजी बनवताना हे स्टफिंग म्हणून वापरायचं आहे. बटाट्याचे काप पाण्यातून काढून सगळं पाणी निथळून घ्यायचं. त्यानंतर आपण जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते बटाट्याच्या कापावर हलकंसं लावून घ्यायचं, खूप जास्तही लावायचं नाही. एका कापावर लसणाचं हे स्टफिंग लावून घेतलं की लगेचच त्यावर दुसरा बटाट्याचा काप ठेवून घ्यायचा, व्यवस्थित प्रेस करायचं, म्हणजे आपण जेव्हा बॅटरमध्ये हे घालू तेव्हा ते वेगळे होणार नाही. अशाच पद्धतीने सगळ्या बटाट्याच्या कापांवर आपण जे स्टफिंग केलं आहे ते लावून घ्यायचं आहे. बटाट्याचे काप पाण्यातून काढल्यानंतर सगळं पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं. खूप ओलसरपणा त्यामध्ये नसावा. जर बटाट्याचे काप खूप ओलसर असतील तर हा मसाला व्यवस्थित लागला जाणार नाही. त्यामुळे हलकेसे हे पंख्याखाली सुकवून घ्या, जेणेकरून त्यामध्ये जास्तीचं पाणी राहणार नाही आणि त्यानंतर हे स्टफिंग करून घ्यायचं. तर सगळ्या बटाट्याच्या कापांना आपण हा मसाला लावून घेतला. आता लगेचच बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी एक कप बेसन पीठ घेतलं, घरी तयार केलेलं असो किंवा विकतचं. यामध्ये पाव चमचा मीठ आणि अगदी एक ते दोन चिमूट हळद घालायची. मीठ मात्र बेताने घाला, कारण आपण जो मसाला तयार केला होता त्यातही मीठ वापरलेलं आहे. अर्धा कप पाणी घेतलं आणि त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी मात्र बेताने घालायचं आणि हे बॅटर बनवायचं. बॅटर बनवताना पाणी लागेल तसंच घालायचं, एकसोबत सगळं पाणी घालायचं नाही. विकतचं जे बेसनपीठ असतं ते भिजवताना पाणी मात्र कमी लागतं, पण घरी तयार केलेलं बेसनपीठ असेल तर त्याला पाणी थोडं जास्त लागतं. त्यामुळे तुमचा अंदाज घेऊन यामध्ये पाणी घाला आणि बॅटरची कन्सिस्टन्सी बघाल तर इतपत घट्टसर हवी. यापेक्षा खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्टसर नको.
चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सोडा घातल्यामुळे बॅटर छान असं फ्लफी होतं, हलकं होतं आणि त्यामुळेच बटाटा भजी छान पुरीसारखी टम्म फुलतात. तर बॅटर तयार झालं, लगेचच आपण भजी तळून घेऊया. पण त्याआधी तेल चांगलं गरम करून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. लगेचच भजी तेलामध्ये तळून घ्यायची आहे, पण तेल खूप जास्त कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करायचं नाही. एक भजी तेलामध्ये घातल्यानंतर ते जेव्हा तेलावर तरंगतं त्यानंतरच दुसरी भजी तेलामध्ये घालायची आहे. त्यामुळे भजी व्यवस्थित तळली जातात, एकमेकांना ती चिकटणार नाही आणि अशी मोकळी सळसळीत पुरीसारखी टम्म भजी फुलतात. गॅस हा मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. दोन्हीही बाजूने छान भजी तळून घ्यायची. खूप जास्त लालसर रंग येईपर्यंत तळायची नाहीत. मस्त टम्म पुरीसारखी फुललेली ही भजी तयार आहे खाण्यासाठी. आहे ना एकदम साधी सोपी ही recipe. गरमागरम टम्म फुललेले बटाटा भजी जी बघता क्षणी खावीशी वाटतील आणि एकदा का तुम्ही या चवीची बटाटा भजी बनवून खाल तर नेहमी अशाच पद्धतीने बनवाल, इतकी अप्रतिम ही भजी तयार होतात. संध्याकाळच्या चहासोबत असो किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी झटपट तयार होणारी बटाटा भजीची ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.